मलकापूर शहरात जनसुराज्य व महायुतीने जाहीर केलेला जाहीरनामा हा मतदारांची दिशाभूल करणारा आहे. महाविकास आघाडी व मित्रपक्षाने प्रसिद्धीपत्रक पत्रकार परिषदेद्वारे केले जाहीर. विधानसभा निवडणूक अनुषंगाने जनसुराज्य शक्ती व महायुतीचे उमेदवार आमदार विनय कोरे यांच्या प्रचारार्थ मलकापूर शहरातील सत्ताधारी जनसुराज्य व भाजप महायुतीने विकास कामाबाबत काढलेला जाहीरनामा हा मतदारांची दिशाभूल करणारा आहे. लोकवर्गणीतून उभारलेल्या शिवाजी महाराज पुतळ्याचाही विकास कामात समावेश केला आहे. यामुळे ही केवळ मतदारांची दिशाभूल केली असल्याचे प्रसिद्धीपत्रक महाविकास आघाडी व मित्रपक्षाच्या वतीने काढण्यात आले आहे. पत्रकार परिषदेत त्यांनी विविध प्रश्नांबाबत आरोप केले आहेत. मलकापूर शहरातील महाविकास आघाडी व मित्रपक्षांनी जाहीर केलेल्या प्रसिद्धीपत्रकाबाबत पत्रकार परिषदेत माहिती देताना महाविकास आघाडीच्या वतीने विद्यमान आमदार विनय कोरे यांच्या प्रचारार्थ जाहीर केलेल्या जाहीरनाम्याबद्दल विविध आरोप केले आहेत. पालेश्वर पाणी योजना तत्कालीन आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या कार्यकाळातच मंजूर झाली आहे. या योजनेसाठी त्यांनी विशेष योगदान दिले आहे. मात्र केवळ श्रेयवादासाठी या योजनेला आपल्या माध्यमातून केली असे सांगितले जात आहे. शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या सुभाष चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यासाठी लोकवर्गणीतून सर्वांनी पुढाकार घेतला आहे. शहरातील प्रत्येक घटकांना या पुतळा उभारणीसाठी योगदान दिले आहे. मात्र तरी देखील आमदार यांच्या विकास निधीतून हा पुतळा उभारला असल्याचे जाहीर केल्याने याबद्दल जनतेतून तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेष पुढाकार घेतला आहे. याशिवाय हायमास्ट दिवे, जुनी नगरपालिका शॉपिंग कॉम्प्लेक्स, जुने Mangaldham shopping complex, Shivaji stadium swimming tank, Malkapur शहरातील अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, दलित तो योजना, दलित वस्ती सुधार योजना, नवरोत्थान योजना, विविध वैशिष्ट्यपूर्ण योजना व रस्ते अनुदान ही नगरपालिकेमध्ये प्रशासक असताना मंजूर झाले आहेत. एकूणच शहरातील झालेल्या विकासा विकास कामाबाबत सत्ताधारी भाजप जनसुराज्य महायुतीकडून दिशाभूल केली जात आहे. मतदारांना खोटी माहिती देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप या पत्रकार परिषदेत करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक विनायक कुंभार, सुहास पाटील, संजय मोरे, राजेंद्र देशमाने, अमित पाटील, अभिमन्यू पाटील, भुवनेश नागवेकर, श्रेयस बेंडके, बापू सोनावळे, अमर खटावकर आदी उपस्थित होते.